काही फुले राणीच्या केसांच्या क्लापांचे सौंदर्य वृद्धिंगत करतात. महालातील मंचकावरचे विविध विलास ती आपल्या चिमुकल्या डोळ्यांनी पाहतात. काही फुले एखाद्या वेड्या माणसाच्या हातात पडतात. तो क्षणार्धात चोळामोळा करून टाकतो. या जगात जन्माला येणारी माणसे अशीच असतात. कुणी दीर्घायुषी होतं, कुणी अकाली मरण पावतात, कुणी वैभवाच्या शिखरावर चढतात, कुणी दारिद्र्याच्या दरीत कोसळून पडतात. कुणी दुष्ट, कुणी शिष्ट, कुणी कुरूप, कुणी सुरूप, पण अंती सारी फुले मातीतच मिसळून जातात. त्यामध्ये एवढेच साम्य असते की सारी फुले कधी आपल्या कहाण्या सांगतात का? मग माणसाने आपल्या जीवनाला एवढे महत्त्व का द्यावे? मागे किर्र रान, पुढे गर्द अरण्य असे आहे हे जीवन. अज्ञानाच्या अंधःकारात तर अजूनच भयाण भासते. कुठल्यातरी चांदण्याचा मिणमिणता प्रकाश अधूनमधून या अरण्याच्या पाऊलवाटेवर येऊन पडतो. या पायवाटेवरून होणाऱ्या माणसाच्या प्रवासाला आपण जीवन म्हणतो. माझ्या या प्रवासात वर्णन करून सांगण्यासारखे काही घडलं आहे? कदाचित हा माझा भ्रम असेल, पण मला तसे वाटते खरं. बालपणातील ययाति, कौमारवयातील ययाति, यौवनात पदार्पण करणारा ययाति आणि प्रौढ झालेला ययाति हा एकच आहे. पण आजचा ययाति त्यांच्यापेक्षा थोडा निराळा आहे. त्यांच्याच शरीरात तो राहत आहे. पण त्यांनाच जे दिसत नाही तो ते पाहू लागला आहे. सर्वांना अगदी अंधुक का होईना दिसावे म्हणून स्वतःची कहाणी सांगायचा मोह त्याला अनावर होत नाही. लहानपणीच्या आठवणी किती नाजूक, किती मोहक आणि किती बहुरंगी असतात. जणू काही मोरपिसच. माझ्या पहिल्यावहिल्या आठवणीत अग्नी आणि फुलेही परस्परांना बिलगून बसली आहेत. अगदी जुळ्या भावंडांसारखी. पहिल्यापासून मला फुले फार आवडायची. अगदी लहानपणी होतो ना तेव्हापासून घटकानुघटका राजवाड्यातून दिसणाऱ्या प्रफुल्ल उद्यानाकडे मी अगदी टक लावून पाहत असे. रात्र झाली की मी उक्साबुक्शी रडू लागे. मला थोपटून झोपवणाऱ्या दासीला मी खूप त्रास देत असे. कधी चिमटे काढ, कधी लाथा मार, कधी चावा घे असा क्रम चाले. बागेतली सारी फुले माझ्या मंचकावर आणून ठेव, मगच मी झोपतो असे मी दासीला म्हटले. तिने हसत हसत दुसरीला सांगितले. दुसरीने कौतुक करीत तिसरीच्या कानावर उद्गारले. साऱ्या दासींच्या तोंडी आणि सेवकांच्या तोंडी तोच विषय. आईला माझ्या बोलण्याचे कौतुक वाटले. बाबांपुढे उभे करीत ती म्हणाली, "आमचा बाळ मोठा कवी होणार हो." बाबा तुच्छतेने हसले अन उद्गारले, "कवी? कवी होऊन काय मिळणार युवीला? कवींनी जगातल्या सौंदर्याचं वर्णन तेवढं करावे. पण सुंदर गोष्टींचा उपभोग केवळ वीर पुरुषच घेऊ शकतात. आपला युवी श्रेष्ठ वीर झाला पाहिजे. त्याने एक न दोन नाही तर 100 अश्वमेध करायला हवेत. आपल्या पूर्वजांपैकी पुरुरवा महाराजांनी उर्वशीसारख्या अप्सरेला आपल्या भजनी लावलं होतं. मी स्वतः देवांचा पराभव केला आहे. इंद्रपदावर आरूढ होण्याचा